नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात. दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, बेरोजगार तरुण असतील, बचत गट असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी प्रत्येक शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, प्रत्येक गावात 10 जणांना सिंचन विहिरीसाठी 4 लाखांचे अनुदान मिळणार अशा प्रकारची माहिती शासनातर्फे निर्गमित करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत म्हणजेच मनरेगा सिंचन विहीर खोदण्यासाठी 4 लाखांचं अनुदान दिले जाणार. त्यासाठी शासन निर्णयसुद्धा मागीलच वर्षी निर्गमित करण्यात आलेला आहे. तरी यंदाच्या वर्षापासून या योजनेला गती देण्यासाठी, या योजनेअंतर्गत विहिरीसाठी अनुदान मिळवायचे असेल यासाठी पात्रता काय असणार आहे, अर्ज कुठे करायचा आहे, कसा करायचा आहे याची संपूर्ण माहिती आपल्याला असणं अत्यंत आवश्यक आहे. या निर्णयाचा लाभ प्रामुख्याने ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना मिळू शकणार आहे. त्यातही महाराष्ट्रात अद्याप 3.75 लाखापर्यंत विहिरी खोदणे शक्य असल्याचे भूजल सर्वेक्षण व विकास यंत्रणेनं सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं काही प्रशासकीय मान्यतासुद्धा प्राप्त झाल्यानंतर सर्वसाधारण परिस्थितीत विहीर पूर्ण करण्याचा कालावधी 2 वर्षाचा असणार आहे. काही अपवाद वगळता परिस्थितीत विहीर किंवा पूर्ण करण्याचा कालावधी जास्तीत जास्त 3 वर्षापर्यंत मुभा देण्यात आलेली आहे. ज्या शेतकऱ्यांना लाभ मिळवायचा आहे त्यांनी प्रशासकीय कामांच्या ठिकाणी माहिती देणं अनिवार्य असणार आहे. आता नेमकं या योजनेचा लाभ जर तुम्हाला घ्यायचा असेल तर कोणकोणत्या प्रकारची पात्रता असणार असा जर तुमच्या मनामध्ये प्रश्न आला असेल तर अर्जदाराकडे 1 एकर शेतजमीन सलग असावी, पिण्याच्या पाण्याच्या विहिरीपासून 500 मीटरपेक्षा जास्त अंतरावर सिंचन विहीर खोदता येणार आहे आणि 2 विहिरीत 150 मीटर अंतर असला पाहिजे अशा प्रकारची अट प्रशासनातर्फे ठेवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर अनुसूचित जाती जमाती हेच निकष असतील तर त्यांनासुद्धा या योजनेच्या माध्यमातून 4 लाखांचं विहिरींचं अनुदान मिळणार आहे. आता नेमकं हे अनुदान कोणाला मिळणार आहे? या योजनेअंतर्गत कोणत्याही प्रवर्गातील अर्जदारांना प्राधान्यक्रमाने विहीर मंजूर केली जाणार आहे. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, भटक्या जमाती, विमुक्त जाती, दारिद्र्यरेषेखालील लाभार्थी, विकलांग व्यक्ती, कुटुंबे असतील किंवा जमीन सुधारणांचे लाभार्थी असतील, 2.5 एकर पर्यंत शेतजमीन असणारे सीमांत शेतकरी असतील, 5 एकरापर्यंत अल्पभूधारक शेतकरी यांनाच या ठिकाणी अनुदान भेटणार आहे. आता यासोबतच कोणकोणत्या प्रकारची कागदपत्रे लावायची असा प्रश्न जर तुमच्या मनात आला असेल तर सातबारा ऑनलाईन उतारा 8अ चा ऑनलाईन उतारा, मनरेगा जॉब कार्डची प्रत, सामुदायिक विहीर घ्यायची असल्यास सर्वजण मिळून 40 गुंठे जमीन सलग असल्याबाबतचा पंचनामा आणि समोपचारानं पाणी वापराबद्दल सगळ्यांचं करारपत्रक या प्रकारची कागदपत्रे जोडल्यानंतर तुम्हाला गावातील प्रत्येक गावात 10 जणांना एकदाच विहीर मंजूर करण्याचा निर्णय या ठिकाणी शासनातर्फे मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर अर्जदार कुठे व कसा अर्ज करणार असा प्रश्न जर तुमच्या मनात आला असेल तर मनरेगा योजनेअंतर्गत वैयक्तिक लाभाच्या सिंचनासाठी किंवा विहिरीसाठी सध्या ग्रामपंचायतकडे अर्ज करायचा आहे. ऑनलाईन अर्ज प्रणाली ही अर्ज करता येणार आहे. शासन निर्णयात या अर्जासाठीचा नमुना दिलेला आहे. संपूर्ण अर्ज झाल्यानंतर या ठिकाणी त्या पत्रासोबत तुमची संमतीपत्र नमुनासुद्धा असणं अत्यंत आवश्यक आहे. त्याचबरोबर सिंचन विहिरीसाठी सध्या तरी ग्रामपंचायतीकडे अर्ज करायचा असेल तर ऑनलाईन प्रणालीद्वारे सुद्धा तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता किंवा तुमच्या गावामध्ये किंवा तुमच्या गावाशेजारील कुठेही एक CSC centre असतं, त्या CSC सेंटरमध्ये जाऊन जर त्या व्यक्तीला आपण नक्कीच सांगितलं तर तो सुद्धा तुमचा विहिरीचा फॉर्म या ठिकाणी भरून देणार आहे. त्याच्यामुळं या वर्षामध्ये जास्तीत जास्त लोकांना विहिरी पोहोच करण्याच्या दृष्टीनं शासनातर्फे या योजनेमध्ये थोडेसे बदल करण्यात आलेले आहे. त्याच्यामुळे आपल्या आजूबाजूला असलेल्या सर्व शेतकऱ्यांना या व्हिडिओची माहिती जर तुम्हाला व्हावी असं वाटत असेल तर हा व्हिडिओ इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.